नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत शिरजगाव कांदा मार्केट. तर मग बघूया आजचे बाजार भाव 27 जून 2025. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर बघू शकता माल. ओ दादा, काय भाव गेले कांदे? 905 रुपये गेले. दादाचे कांदे 905 रुपये गेले.
कमी गेले, कमी गेले, कमी.
कमी गेले. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर. हे काय भाव गेले?
1105.
1105 रुपये.
कमी गेले.
65 ते पाच म्हणता.
65 गेले, 65. पट्टी ना.
टोकन आहे का?
मामा, टोकन दाखवा. 65.
1165 रुपये गेले. हे घ्या. गोल्टी 762 रुपये गेले. शिरजगाव कांदा मार्केट. गोल्ट आहे. सुपर माल आहे. का भाव गेले? 1261 रुपये गेले. दादा कुठले? मस्कीचे. नाव काय म्हटले दादा? मस्कीहून आले. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? आंबरचं आहे का? आंबर पाहिजे, आंबर पाहिजे बियाणं आहे दादाचं. हे किती माल शिल्लक अजून? 700 क्विंटल माल दादाचे. धन्यवाद दादा. मीडियम गोल्ड आहे, सुपर माल आहे, बिस्किट कलर आहे, गोल्टे, मीडियम गोल्टा. का भाव गेला दादा?
1175.
1175 रुपये गेले. 1175 रुपये गेले. मीडियम गोल्टा का भाव गेला?
1303.
1303 रुपये. 1303 रुपये गेले. दादा कुठले?
वैजापूर.
वैजापूरहून आले. बिस्किट कलर आहेत. जे अरे का भाव गेले?
1280.
1280 रुपये. टोकन द्यायला. 65-70 mmचा माल आहे, बघू शकता.
12
87, 1287 रुपये गेले. सुपर माल आहे तिकडे, मीडियम गोल्ड. का बघेल दादा?
1296.
1200. हा, पण भाव बिव काय गेले सांग. 1296. टोकन द्या ना, टोकन.
टोकन तो माणूस.
1292 गेले. 1292.
क्वालिटी कांदा आहे, सांगा ना तुम्ही राव.
बोला ना तुम्ही.
तुम्ही बोला ना राव, तुम्ही व्हिडिओ.
बोला, तुम्ही बोला ना. हे काय भाव गेले चोपडा? 350. 350 रुपये चोपडा गेला. इकडं 65-70 mmचा माल आहेत. माल बघू शकता.
बिस्किट कलर. का भाव गेले?
950.
950 रुपये गेले मामाचे कांदे. गोल्टी आली, गोल्टी. गोल्टी का भाव गेली?
763 रुपये.
763 रुपये गेली गोल्टी. काय झालं संदीप भाऊ?
तुम्हाला काय?
हे काय भाव गेले?
काय भाव गेल का ना? 1168.
1168 रुपये गेले. मीडियम गोल्टा. गोल्टी का भाव गेली? लावतो. गोल्टी का भाव गेली दादा? 771 रुपये गेली गोल्टी. टोकन द्या, टोकन द्या, टोकन. शेतकरी टोकन द्या. 771 रुपये गेली दादाची गोल्टी. मीडियम गोल्टा आहे, बिस्किट गेला. का भाव गेला?
हा, 12.5 रुपये.
12.5 रुपये गेला. 12.5 रुपये गेले. मीडियम गोल्टा इकडं. का भाव गेला दादा? हो दादा, भाव काय गेले?
हो, हे गेले 950.
950 गेले का? टोकन देता का? 950 रुपये गेले. नंबर एक गोल्टी आहे, मोठा मिक्स आहे. 950 रुपये गेले काळे मामा, शिरजगाव कांदा मार्केट. गोल्टी आली, 2 नंबर क्वालिटीची गोल्टी आहे. गोल्टी का भाव गेली? का हो काका, गोल्टी का भाव गेली? 800. 800 रुपये गेली गोल्टी. बघू शकता गोल्टी. मीडियम गोल्ट आहे इकडे, बिस्किट कलर. हो दादा, का भाव गेले?
हे का?
हा, 1200 रुपये गेले.
हे गेले 1200 रुपये. माल भारी ना.
धन्यवाद. हा नंबर एक माल आहे. 1200 रुपये गेले. आपले का भाव गेले? 1232 रुपये गेले. 1232 रुपये गेले. सुपर माल आहेत. मीडियम गोल्ड आहे. का भाव गेले?
1170.
1170 रुपये गेले. दादा कुठले? कुठले?
कांदा चांडगावचा आहे.
नांदगावचे आहे का?
चांडगाव, चांडगाव.
चांडगावचे. काय नाव म्हटले?
राणे पडेल.
राणे पाटील, चांडगाव आले दादा. किती माल शिल्लक अजून?
मला अजून 400 क्विंटल आहे.
400 क्विंटल आहे का? कोणतं आहे बियाणं?
हे येलोरा.
येलोरच आहे का?
कलर गेला, वरले झाले.
कलर गेला, बरोबर आहे. वल्ला झाल्यामुळं. भाव काय गेले म्हटले?
1170. नुकसान झालं आमचं, टॉप गेला असता कांदा, पण काय करणार.
1170. टोकन दाखव, टोकन.
हे घ्या टोकन.
1170 रुपये गेले.
कशाला आहे सांगा ते नाव बिव कशावर आहे काय?
हा.